नमस्कार, आज आपण बघणार आहे वाम फ्राय कशी करायची. बघा मी वाम घेतलेत भरपूर असे. आता मी हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता आपल्याला ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आपण पाहू. हे बघा हे बघा आता मी सगळे मसाले घालते असेच ह्याच्यात, असे सगळे लावून घेऊया मसाला सगळ्या मच्छीला. आणि आता आपण लिंबाचा रस घालूया. तुम्ही आधी घातलं तरी लिंबाचा रस चालतो, नंतर घातलं तरी चालतं. मी दोन्ही पद्धतीने करते. हे बघा आता आपण अख्खा लिंबाचा रस आहे ना पूर्ण घालूया आणि हलवून घेऊया. आपल्या मच्छीला चांगलं मसाले लावून घ्यायचे. बघा सगळे मसाले आणि थोडा वेळ मुरवत ठेवायचं हे. आता आपण हे थोडा वेळ असं ठेवूया मुरवायला, नंतर फ्राय करून घ्यायचं. हे बघा मी ना असं ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ मिक्स आहे माझं, आणि मीठ घेतलं आहे आणि थोडं लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, या पिठामध्ये मिक्स केलं आहे. कारण की आपण मच्छी फ्राय करणार ना, मग तिखट थोडंसं त्याला वरून मग ला ते फिक्कं फिक्कं लागणार ना, मग पिठा पीठ पीठ लावलं ना आपण मच्छीला, ते फिक्कं फिक्कं लागणार, म्हणून आपल्याला असं मीठ आणि लाल मिरची पावडर टाकायची, काश्मीरी लाल मिरची पावडर. हे बघा आता आपण मच्छी ना आपली अशी एक एक करून असे हे करून घ्यायचं, लावून घ्यायचं पीठ. हे बघा साईडने चारी बाजूने लावून घ्यायचं, असं चांगलं लावून घ्यायचं पीठ. हे बघा आणि एक साईडला आपण फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे. आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया आणि तेल तेल गरम करून घेऊया फ्राय पॅनमध्ये आपण आता. हे बघा मी गरम झाला आहे माझा ऑलरेडी फ्राय पॅन. मी आता तेल घालते. हे बघा तेल पण आपलं मस्त गरम तेल मस्त गरम झालं. आता आपण गॅस बारीक करायचा आणि स्लो गॅसवरती मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. बघा मी आता अशी मच्छी सगळी फ्राय करून घेणार आहे. बघा मी ह्या पद्धतीने सगळी मच्छी अशी फ्राय करून घेणार आहे. वाम ना मच्छी, वाम मच्छी खूप भारी लागते खायला, एक नंबर. त्याचा रस्सा पण आणि सुकी फ्राय पण, कारण की ह्याच्यात ना काटे नसतात, एकच काटा असतो. सगळ्या मच्छीमध्ये ना वाम मच्छी एकदम मस्त टेस्टी पण, चवीला पण छान. हे बघा एवढे एवढे पीस घालून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरती, कारण की आपण ऑइल गरम करायला ठेवलेलं ना, आणि मीडियम गॅसवर ठेवायचा. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असलं तुम्ही लावू शकता, ज्वारीचं, ज्वारीमध्ये तांदूळ मिक्स असतं ना, आपण आपण भाकरी करतो तेव्हा, त्यामुळे दोन्ही पण हे पीठ चालू शकतं तुमच्या तुम्हाला मच्छी फ्राय करण्यासाठी. हे बघा मी आता हे असं चार चार पीस ठेवणार आहे मी आणि स्लो गॅसवर फ्राय करून घेणार आहे. आणि तांदळाचं पीठ माझं दोन्ही पण मिक्स आहे, त्याच्यात मी आपली बेडगी मिरची असते ना ती टाकली, काश्मीरी लाल मिरची, बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा आणि मीठ टाकलं आहे. कारण की आपला आपण असं मच्छीला पीठ लावलं ना मग तेव्हा टेस्ट यायला पाहिजे ना आपल्याला खा खाताना, त्यामुळे असं लावून घ्यायचं. आणि बघा आता मी अशा पद्धतीने सगळ्या मच्छीला मी असंच पीठ लावून घेणार आहे. तुम्ही तांदळाचं, ज्वारीचं कुठचं पण पीठ असलं तुम्ही लावू शकता, छान होते मच्छी. बघा आता आपण फ्राय करायला ठेवूया. हे बघा आपलं तेल चांगलं गरम झालं आहे. आता मी एक एक मच्छी ठेवते अशी, आणि तेल चांगलं गरम करून घेतले. आता ते मीडियम गॅसवर ठेवायचं फ्राय करायला. आणि आपली मच्छी पण चांगली मसाल्यात मुरली बघा चांगलं. हे बघा मी अशी मच्छी सगळे ठेवून घेतलेत आणि थोडं थोडं तेल घालायचं, एकदम नाही घालायचं. हे मीडियम गॅसवर ठेवायचं आहे बघा, थोडं थोडं तेल घालायचं असं. मच्छी फ्राय करून घ्यायची मस्तपैकी. मग सगळ्या आपल्या मच्छीला तेल बघा पुरतं ना, जास्त तेल घातलं ना मग मच्छी जास्त तेल खेचते, त्यामुळं थोडं थोडं तेल घालायचं आणि मीडियम गॅसवर फ्राय करायचं, जास्त फास्ट नाही करायचं, नाहीतर मच्छी करपण्याची शक्यता असते. हे बघा एक एक असा पलटी मारायची मच्छी, बघ कशी थोड्या तेलात पण आपली मच्छी चांगली फ्राय होते. थोडा तेल, एकदम तेल घालायचं नाही. बघा किती मस्त झाली आहे कडक. मी तुम्हाला त्यात सगळी मच्छी एक एक पलटी करून दाखवणार आहे. त्या पद्धतीने आपण अशी एक एक मच्छी पलटी करून घ्यायची बघा, आणि जसं लागेल तसं तेल घालायचं. काहीतरी घ्यायचं सुरी न तर सुरीनं सुरीने करते मी, सपोर्ट पाहिजे ना आपल्याला काय असं.
हे बघा, कमी तेलात पण मच्छी फ्राय होते आपली. आता आपण तेल घालायचं, साईडने तेल घालायचं, थोडं थोडं तेल घालायचं. एकदम तेल घातलं ना काय होतं माहिती आहे, मच्छीला सगळं जळतं ते, त्यामुळे गॅस पण मिडियम ठेवायचा. मग मच्छी जास्त तेल शोषून घेते, त्यामुळं कमी कमी तेल घालायचं आहे. बघा, मीडियम गॅसवरती मच्छी चांगली आपली फ्राय होते. हे बघा आपले आता आपण मच्छी उल पलटी मारायची. बघा कसे क्रिस्पी झालेत, कडक, दोन्ही बाजूनी कडक झालेत. आता आपल्याला ना या साईडच्या कडा अशा भाजून घ्यायच्या चांगला कडक. बघा मी तुम्हाला दाखवते, बघा कसे कडक झालेत. आता आपल्याला साईडच्या कडा भाजायच्यात मस्त कडक. हे बघा झाले का ना मस्त कडक मच्छी आपली. आपण अशा साईडच्या कडा अशा कडक करून घ्यायच्या. बघा अशा ठेवायच्या मच्छी, असा कडा सगळा आपण अशा करून ठेवूया. हे बघा आपण अशा साईडच्या कडा कशा अशा आपल्याला कडक करून घ्यायच्यात ना, म्हणून अशा उभ्या ठेवायच्या अशा प्रत्येक मच्छी. आता ही बाजू कडक झाली ना खालची, मग परत पलटी मारायची, ही बाजू कडक करायची आपल्याला. हे बघा आपली वाम फ्राय मस्त झाली कडक, अशी कमी तेलात खूप छान झाली. बघा दोन्ही साईडने अशी कडक केली साईडने. तुम्हाला माझी वाम फ्रायची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तुम्ही ट्राय करून बघा ही रेसिपी.